17 सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून साजरा होतो. पण मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाचं महत्व हे फक्त मराठवाड्यातच नाही तर विदर्भातही मोठ्या प्रमाणावर आहे. कारण विदर्भातील म्हणजे चंद्रपूरमधील राजुरा हे ब्रिटिश राजवटीच्या सीमारेषेवरचं शेवटचं गाव. लोकसंख्या फक्त 5000, पण धैर्य मात्र अफाट होतं. कारण त्यावेळी निजाम मीर उस्मान अलीच्या राजवटीखाली तब्बल 17 जिल्हे हे अडकले होते. महाराष्ट्राचे 5, कर्नाटकचे 3 आणि तेलंगणाचे 9. आणि असं असताना तो पाकिस्तानात जाण्याचा विचार करत होता. यामुळे हैदराबादमध्ये स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू झालं. राजुराही या आंदोलनात खांद्याला खांदा लावून उतरला. शेतकरी, विद्यार्थी, महिला सगळ्यांनी मिळून 13 महिने झगडून निजामाविरुद्ध आवाज उठवला. कुणाला तुरुंगात टाकलं, कुणावर अन्याय झाला, पण एक स्वप्न मात्र सगळ्यांच्या मनात होतं, ते म्हणजे भारतामध्ये विलीन होण्याचं. या सगळ्या संघर्षाकडे भारताचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल बारकाईने लक्ष ठेवून होते. अखेर त्यांनी भारतीय सेनेला आदेश दिला. 17 सप्टेंबर 1948 रोजी जनरल GN Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सेना राजुरात दाखल झाली. 4 दिवस भयंकर संघर्ष झाला आणि अखेर निजामाचा सैन्य प्रमुख कासिम रजवी याने शरणागती पत्करली. त्या दिवसानंतर राजुरा तालुका खऱ्या अर्थानं स्वतंत्र झाला. पण जर सरदार वल्लभभाई पटेल यांनी हा निर्णय घेतला नसता तर आज मराठवाडा पाकिस्तानच्या सीमेवर असला असता. त्यामुळे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा मराठवाड्यासोबतच चंद्रपूरमधील राजुरा तालुक्यासाठीही तितकाच महत्वाचा आहे. आणि यामुळेच राजुराचे माजी आमदार वामनराव चटप यांनी 17 सप्टेंबरला मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन म्हणून राजुरामध्येही सरकारी सुट्टी मिळवण्यासाठी प्रयत्न केला आणि अखेर 2007 पासून मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनी राजुरामध्येही सुट्टी जाहीर करण्यात आली. आणि आजही मराठवाड्यासोबतच राजुरा, कोरपणा आणि जिवतीत हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा होतो. शौर्यगाथा सांगणारे कार्यक्रम, मिरवणुका, मुक्तीसंग्रामात बलिदान दिलेल्यांना श्रद्धांजली यावेळी अर्पण करण्यात येते. ही माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि TOD मराठीला फॉलो करायला विसरू नका.